बातमी आहे सुप्रिया सुळे यांनी केलेल्या वक्तव्याची निवडणुका पुढे ढकलल्या तरी निकाल बदलणार नाही विधानसभा निवडणुकीवरून विरोधकांना पोक्ष उठलेला आहे रेडीचा डाव आहे आणि काय नियम कायद्याप्रमाणे एकोणतीस नोव्हेंबरच्या आज सरकार बसलं पाहिजे आणि अशी कुठलीही परिस्थिती या देशात नाही की वेळेवर इलेक्शन मला एक गोष्ट सांगा ते काय म्हणाले की जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये इलेक्शन घेतोय म्हणून आमच्याकडे फोर्स नाही जम्मू काश्मीर मध्ये लोकसभेचं इलेक्शन देशाबरोबर घ्यायला यांच्याकडे फोर्स होता पण विधानसभा घ्यायला यांच्याकडे फोर्स नाही हास्यस्पद आहे महाराष्ट्रामध्ये विधानसभा महानगरपालिका जिल्हा परिषदा नगरपालिका पंचायती कोणत्याही निवडणुका जर निवडणूक आयोग घ्यायला तयार नसेल सरकार घ्यायला तयार नसेल याचा अर्थ ही आहे आणि दरम्यान विधानसभा निवडणुकीबाबत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे ती देखील पाहूयात ऑक्टोबर मध्ये विधानसभेची निवडणूक व्हायला पाहिजे होती पण हे सरकार निवडणुका घ्यायसाठी घाबरत असल्यामुळे या निवडणुका पुढे ढकल्याचा निर्णय त्यांनी त्यानिमित्तानं सरकारच्या दबावाखाली इलेक्शन कमिशननी घेतला असं दिसतंय सगळं राज्यामध्ये गेल्या तीन वर्षापासनं महानगरपालिकेच्या निवडणुका नाही राज्यामध्ये तीन वर्षापासनं नगरपालिकेच्या निवडणुका नाही राज्यामध्ये तीन वर्षापासनं नगरपंचायतच्या निवडणुका नाहीत हे सरकार निवडणुका घ्यायला घाबरते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायला घाबरती आता विधानसभेची निवडणूक सुद्धा घ्यायला घाबरती